Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, मी शमशुद्दीन हिदायतुल्ला मोमीन. मी वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी विधानसभेचा अधिकृत उमेदवार आहे. माझा चिन्ह गॅस सिलेंडर आहे, बटन नंबर सात आहे. मी या ठिकाणी सध्याच्या परिस्थिती होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये इचलकरंजीची परिस्थिती अशी आहे, एका बाजूला महाविकास आघाडी आहे, एका बाजूला महायुती आहे आणि एका बाजूला वंचित बहुजन आघाडी आहे. तर आम्ही आमची भूमिका अशी आहे की ह्या ठिकाणी महाविकास आघाडी असो, काँग्रेस राष्ट्रवादी असो, यांनी इचलकरंजीमध्ये सत्ता भोगलेली आहे, पण इथले जे स्थानिकचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न ह्यांनी सोडवता आलेले नाही. महायुती असो, महायुतीसुद्धा इथं सत्ता भोगलेली आहे, पण इथली जे प्रश्न होती ते प्रश्न तिने सुद्धा सुटवले, त्यांना सुद्धा सुटलेले नाही. याकरिता यावेळी वंचित बहुजन आघाडी या सर्व विकासाच्या मुद्द्याला घेऊन, स्थानिकचे प्रश्न घेऊन, विकासाचे सर्व मुद्दे घेऊन गोरगरिबांचा, वंचितांचा विकास करण्यासाठी इचलकरंजीमध्ये विधानसभा लढत आहे. आणि मी तुम्हासनी खात्रीनुसार सांगतो, या ठिकाणी आम्ही इचलकरंजी विधानसभा लढण्याच्या अगोदर त्यातला जे महत्त्वाचा जे प्रश्न आहे, वारंवार सगळ्या महाराष्ट्राला माहीत असेल की इचलकरंजीमध्ये पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. आणि हा प्रश्नावर अख्खा एक दिवस बाळासाहेब आंबेडकर असो, आमचे पक्षाचे आदरणीय अध्यक्ष आहेत आणि पदाधिकारी इथली सर्वांनी आम्ही डिस्कस घेऊन कसल्या पद्धतीनं जाऊ पुढं आणि कसं निवडून आल्यानंतर इथला प्रश्न सुटू शकतोय त्या पद्धतीनं आम्ही सर्वांनी मिळून बाळासाहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमच्याकडे एक नियोजन आहे आणि ते नियोजन आम्ही निवडून आल्यानंतर शंभर टक्के आम्ही ते नियोजन अंमल अंमलबजावणीत आणणार. आणि याकरिता मी सर्व लोकांना सांगत आहे आणि आज बाईटनुसार मी सांगत आहे की एका वर्षात येणारा एका वर्षात मी आमदार झालो, गोरगरिबांनी, वंचितांनी, मराठ्यांनी, मुसलमानांनी, दलित समूहांनी मला जर निवडून आणून दिला तर जर एका वर्षात येणारा आम्ही आमदारकी निवडून आलो तर येणार येणाऱ्या एका वर्षात हा सर्व प्रश्न मार्गी नाही लागली तर मी राजीनामा देऊन घरात बसायला तयार आहे.
या ठिकाणी आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी घेतलात, आपल्याला वाटतं का की इतर समाजाने सुद्धा आपल्याला मतदान होईल किंवा मुस्लिम समाजाचं पाठबळ मिळेल किंवा इतर समाजाचं पाठबळ मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के मला सर्व समाजाचा पाठबळ मिळणारच आहे. मी सर्वांना एक खास करून आमच्या मुस्लिम समाजाला किंवा सर्वांना मी सांगतो की मला का मिळणार नाही. इतक्या वर्ष झाली देश स्वतंत्र झाल्यापासून मुस्लिम समाज इचलकरंजीमध्ये कोणाला मतदान करत आहे? माझा पंजोबा असो, माझा आजोबा असो, माझा बा असो, मी असो किंवा माझा समाज आहे, कुणाला मतदान करत आहे?
जर आम्ही त्यांना इतक्या दिवस मतदान केलं असेल तर पहिल्यांदा कुठले तरी पॉलिटिकल पार्टीनं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक मुस्लिम समाजाचा उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आहे इचलकरंजीमध्ये. जर सर्व समाजाने मिळून जर मला मला जर जातीपातीचा साईडला ठेवून एकदा निवडून यायचा प्रयत्न केला तर मी शंभर टक्के हे पुसून काढणार आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.